काय आहे ना, त्या सुयोगचा वाचतोय ना, आता एक प्लॅनच करते मी आणि यांना जरा अर्जंट माझ्या घरी या असं एक मेसेज टाकून बघते आणि काय करतात ते बघतेच.
बोलू नका.
कोणी लक्षच देत नाही नेहमी. चला चला मेसेज टाकून देते, जशा असाल तशा पटकन माझ्या घरी अर्जंट या. टुक. चला, म्हणजे आता मेसेज टाकून झालाय. आता ह्या येतील तोपर्यंत मी जरा आंघोळ करून घेते.
गंगेच यमुनेच सिंधूच कावेरी चंद्रभागा या सप्तनद्यांनो माझ्या आंघोळीच्या पाण्यात या.
नाही का अजिबात. हो आले आले. अरे बापरे बापरे, कोण आलंय काय माहिती, लोक मला आंघोळ पण सुखाने करू देत नाही. शी, तरी चांगलं. आले आले, या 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 या.
काय ग स्मिता, बरी आहेस ना? काय झालं तुला? अगं स्मिता, धडपडली का काय तू?
नाही ग,
काय अटॅक वगैरे आला की काय?
नाही ग बाई, नाही. अहो बसा, मला काही नाही, मी आपली ठणठणीत आहे. चला बसा बघू तुम्ही आधी बसा. अहो सांगते जरा.
अगं काय ग स्मिता, कशाला बोलवलंस?
काही नाही सांगते.
दहा वेळेस सांगितलं झुंबा करत जा, जराशी एक्सरसाइज करत जा. नाही.
ए मला काही झालं नाहीये, झुंबा बिंबा न करता मी आपली ठणठणीत आहे.
हो का?
मग
म्हणूनच अर्जंट बोलवते वाटतं आम्हाला.
हो
आणि थांब जरा.
माईक माईक माईकवर.
आणि हे काय आहे? तू काय? आणि तू जरा इकडे ये.
काय ग?
अगं तुला कळतंय का तू कशी आलीयस? चक्क उलटा गाऊन घालून आलीये.
गप्प बस.
काय करत होती स्वाती, खरं सांग.
मी
मला कळलं.
आता.
हो बाई, सांगते ना, तुमचं आपलं नेहमीच असतं. पण एक आहे, मला खूप बरं वाटलं हा, माझ्या एका मेसेजवर तुम्ही जसे आहात तसे आलात ते मला फार बरं वाटलं.
अगं स्मिता, अगं लवकर सांग ना, तू बोलवलं म्हणून मी धावत आले. बघ माझी पूजा करता करता आले.
हो,
स्मिता, मी तर भांडी घासता घासता आले.
जोरात गा.
आणि मी तर पोळ्या लाटत होती, तशाच सोडून आले.
आणि मी नाही, काय नाही, काय मी काहीच नाही.
माझ्या पोळ्या व्हायच्या, नवऱ्याला डब्बा द्यायचाय मला.
हो, सांगते की. आणि मी काय म्हणत होते की मी की नाही आपल्या एक सुयोग सोसायटीची एक कल्पना माझ्या डोक्यात आली आहे.
सुयोग सोसायटीची कल्पना?
हा, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे.
कुठली कल्पना बोल बाई लवकर.
अरे
अगं लवकर सांग ना, माझी आरती व्हायची आहे.
हो, सांगते काकू, सांगते. अहो, माझ्या किनी डोक्यात एक आयडिया आली आहे.
आयडिया?
हो, आयडिया ती अशी की आपण सुयोग सोसायटीच्या सगळ्या मेंबर्सने पिकनिकला जायचं का?
पिकनिक?
हो, पिकनिक. चला सुचवा आता पटापट तुम्ही.
ए मी सुचवते, मी सुचवते. आपण ना नैनितालला जाऊ.
काय ते लाजते आणि कशाला जायला हवं ग तुला नैनितालला?
माझं हनीमून अर्धवट राहिलं ते पूर्ण करायला.
इकडे, इकडे ये. हिने जर हिच्या नवऱ्याला बरोबर घेतले तर मी पण माझ्या नवऱ्याला घेईल, सांगून ठेवते.
गप्पा बसा तुम्ही.
नवरा, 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 नवरा.
काय चाललंय तुमचं? ही म्हणते माझ्या नवऱ्याला घेईल, ती म्हणते माझ्या पोरांना घेईल. पिकनिकला जातोय आपण, पिकनिकला, हनीमूनला नाही. काहीतरीच आपलं. सुचवा पटापट आता.
मी सुचवू का? मी सु- आपण की नाही मस्त पैकी थायलंडला जाऊया, तिथे जाऊन मस्त मॉलिश करूया.
हा झालं?
नको, त्यापेक्षा आपण अमेरिकेला जाऊया. ए नको नको नको, मी सांगू का?
हा,
अशाही तुम्ही झुंबा काही कोणी करत नाही. चला आपण आफ्रिकेला जाऊया, तिथे मी तुम्हाला मस्त झुंबाचं ट्रेनिंग देते.
नको
जाऊया का?
नको. काय तुमचं काहीतरी
अगं काय झालं एवढ्या अर्जंट काय बोलवून घेतलं?
झाडून फेक तुझा. आपण की नाही एक पिकनिक प्लॅन केली आहे. सुचव तू पण एक पटापट स्पॉट.
अगं स्मिता, मी सांगू का? आपण ना काशीला जाऊया, नाहीतर अयोध्या तर किती सुंदर झालं माहितीये का? रामाचं दर्शन घेऊया. अगं काय झालं, काय झालं, काय झालं?
साष्टांग दंडवत प्रणाम करते काकू तुम्हाला.
ए काही नको, काही नको, ते काय आमचं वय नाही झालंय देवदर्शन करत बसायला.
कळतंय ते काय वय झालंय तुमचं ते. काकू आपण की नाही देवदर्शनाला वगैरे नाही जायचं बाबा. ते काय असतं, प्रत्येकाच्या तारीख वगैरे काही ना काही अडचणी अडचणी बघायच्या असतात.
मी सांगू का? माझ्याकडे ना एक भन्नाट मस्तपैकी युनिक आयडिया आहे. सांगू? माझ्याकडे ना एक भन्नाट मस्तपैकी युनिक आयडिया आहे. सांगू?
मी सांगू नाहीतरी आपल्या सुयोग सोसायटीला काहीतरी युनिकच करायची सवय आहे. तू सांग ग, कुठे जायचं ते?
माईक दे माईक.
सांगू?
अगं सांग की.
सांगू? आता सांगते. आपली पिकनिक केली चंद्रयाननी मस्तपैकी चंद्रावर नेऊया का?
चंद्रावर? कशी वाटली आयडिया?
हे कसं शक्य आहे?
हे होईल का शक्य खरं स्मिता?
हो, माझ्या ओळखीच्या एक मॅडम तिथे कामाला आहे.
हो? अरे
त्यांना मी इथे बोलावून घेते आणि मग आपण ठरवूया त्यांच्याशी डिस्कस करून. नक्की होईल काय ते असं?
चालेल चालेल चालेल.
चला तर मग आपली पिकनिक कुठे जाते?
चंद्रावर.
चला आता लागा पटापट कामाला.
काय ग, कुठे चालल्या सगळ्या? आणि मला न विचारता असं कसं चालल्या?
अहो नाही, कुठे नाही, आपण एक पिकनिक प्लॅन केली आहे ती चंद्रावर.
पिकनिक?
हो.
बिलकुल नाही. Cancel cancel cancel.
अहो असं कसं कॅन्सल?
अहो, माझ्या मुलाचा साखरपुडा झाला आहे, आता मला खूप तयारी करायची आहे आणि तुम्ही सगळ्या सुयोग महिला मंडळाच्या सर्वजणी मला हव्यात ना, मग कसं काय जाणार? Cancel cancel cancel, picnic cancel.
अहो ताई, तुम्ही शांत बसा. तुम्हाला एक काहीतरी स्पॉट हवा होता की नाही लग्नाचे प्रोग्राम करण्यासाठी?
अच्छा
विचार करा जरा.
अच्छा, मग आपण असं करायचं का, आपण सर्वजणी आणि तुम्ही सगळ्या जणी आपण माझ्या मुलाच्या बांगड्या भरायसाठी आणि मेहंदी काढायसाठी आणि संगीत साठी आपण चंद्रावर जायचं का?
मस्त, एकदम मस्त, एक नंबर ताई. आता मी काय म्हणते, चला आता लागा पटापट कामाला.
चला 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 चला.
हो, आता तिकडं जायचंय, मेहंदी आहे, बांगड्या भरायच्या, मग माझ्या दोन साड्या वाढल्या ना.
बाई, कोणाचं काही
कोणाचं काय?
कोणाचं काही.
हो, चालेल, चला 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 चला, लागा लवकर कामाला आता, रेडी होऊन या.
लागते बाई.
हा.
बोल स्मिता, काय सांगतेस काय? आपली पिकनिक आणि ते पण चंद्रावर. वाव, मस्त मस्त. मला की नाही पिकनिकला गेल्यावर छान छान स्पॉट मिळतील रील काढायला. मग मी मस्त मस्त रील काढेन तिकडे, मस्त मस्त रील काढेन. कोणतरी आलं वाटतं, मी नंतर बोलते हा तुझ्याशी. मुक्ताताई, ये ये ये, कशी आहेस?
अय्या, मी मस्त आहे ग.
हो का?
अगं, मला असे समजले की आपली पिकनिक चालली म्हणे.
हो, आत्ता स्मिताचा फोन त्याच्यासाठीच आला होता.
हो ना?
हो.
मग मी तुला सांगते, मी आता झट्टे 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 कपडे घेणार, भरपूर शॉपिंग करणार, भरपूर रक्क खर्च करणार. हे अंजू, चल ना ग, आपण तिकडं कुलाब्याला जाऊ, फॅशन स्ट्रीटला जाऊ, चल ना.
आले असते ग मी, पण मला की नाही रीलची प्रॅक्टिस करायची, छान व्हायला पाहिजे की नाही रील.
हो ग.
मग मी की नाही रीलची प्रॅक्टिस करते, तू जाऊन ये. आणि माझ्यासाठी की नाही छान काय मिळालं तर नक्की घेऊन ये. आणशील ना?
हो ग हो.
आणा, नक्की आण.
आता मी सगळं घरातलं काम आवरती आणि भरपूर रक्क खर्च करून येते.
आणि मी पण रीलची प्रॅक्टिस करते, मग नंतर आपण स्मिताकडे भेटू.
हा, okay, bye.
Bye bye bye.
Okay okay.
की नाही मी रीलची प्रॅक्टिस करते.
आँख में गजरा, बाल में गजरा, बिंदिया जो लगाई रे, देख के मेरी मस्त जवानी चंदा भी शर्माए. मेरी चूनर उड़ उड़ जाए, मेरी चूनर उड़ उड़ जाए. चले जब ये पुरवाई, बजे दिल में शहनाई, तू ही मेरे सपनों का सजना. मैंने मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मेरी सांसों में तू है बसा, सजना आजा ना अब तरसा.
ती प्रीती आहे ना, प्रीती
हो ग, प्रीतीच दिसते ती.
आजकाल हसतच नाही, ओळख पण देत नाही, खूप शायनिंग मारत असते.
अगं एवढी आखडते ना का विचारता सोय नाही. काय शायनिंग मारते काय.
पण का एवढं काय त्यात?
अगं तुला माहित नाही का, ती मुलाकडे गेली होती ना अमेरिकेला, फॉरेन रिटर्न झाली, फॉरेन रिटर्न. तुला सांगते, त्या दिवशी संध्याकाळी साडेसातला गॉगल लावून फिरत होती. का का तर म्हणे तिकडे आता दिवस असतो म्हणून. आता काय बोलायचं बाईला, फॉरेन रिटर्न झाली म्हणून काय एवढी शायनिंग मारायची?
त्यात काय एवढं? ती फॉरेन रिटर्न तर आपण राहू चंद्र रिटर्न.
चंद्र रिटर्न ते कसं काय?
मग आपण तर त्याच्याही वरती जातोय आता.
अरे हा, पिकनिकला चाललोय नाही का आपण, बरोबर. मग आपण तर तिच्यापेक्षा जास्त शायनिंग मारायला पाहिजे.
खूपच शायनिंग इतकी मारायची की ती दिसेल ना तो रस्ता बदलून टाकायचा,
रस्ताच बदलून टाकायचा, बरोबर आहे.
म्हणजे तिलाही समजेल चंद्र रिटर्न काय असतं ते.
हो, काय असतं ते, बरोबर आहे. चल चल, आपल्याला स्मिताकडे जायचंय.
त्या मॅडम येणार आहेत ना? अरे बापरे, चल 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 बाई, चल त्या स्मिताकडे जाऊ.
हो, आणि बघ पुढची बरीच तयारी करायची राहिली आपली. चल चल चल.